सांगलीतील स्वराज्य दुर्गा प्रतिष्ठानकडून साकारण्यात आली विजयदुर्ग किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सांगलीच्या कवलापूर येथे शिवप्रेमींकडून भव्य असा किल्ला साकारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयदुर्ग किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती स्वराज्य दुर्गनाथ प्रतिष्ठानकडून साकारण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची माहिती आणि इतिहास आजच्या तरुण पिढीला समजावा या उद्देशाने गेल्या सोळा वर्षांपासून स्वराज्य दुर्गराज प्रतिष्ठानकडून भव्य दिव्य किल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. दरवर्षी वेगवेगळे किल्ले बनवले जातात. यंदाच्या दिवाळीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात उभा केलेल्या आरमारापैकी एक एक असणाऱ्या अभेद्य अशा विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. नुकतेच विजयदुर्ग किल्ल्याची जागतिक पातळीवरील युनेस्कोच्या यादीत समावेश झालेला आहे. विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती पाहण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली आहे.
मी राहुल धर्माधिकारी, स्वराज्य दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर यांच्यातर्फे कवलापूर तालुका मिरज जिल्हा SANGLI येथे आम्ही विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती उभा केलेली आहे. म्हणजे गेली पंधरा वर्ष आम्ही स्वराज्य दुर्गनाथतर्फे किल्ले प्रतिकृती उभारतोय. तर याच्यामध्ये प्रत्येक वेळी अपडेट करत जाऊन यावेळी आम्ही किल्ले विजयदुर्गची प्रतिकृती उभा केलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे समुद्रावरचा आरमार उभं केलं होतं, वैभव उभं केलं होतं, ते वैभव इथं दाखवण्यास दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृतीची हुबेहूब प्रतिकृती कशी असेल किंवा त्या वास्तू असतील, तटबंदी असतील, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो किल्ला सोळाशे त्रेपन्नमध्ये जिंकून घेऊन पाच एकरमधला किल्ला सतरा एकरमध्ये बांधून काढला, तिहेरी तटबंदीनी बळकटी दिली, त्याचबरोबर सत्तावीस बुरुज बांधून घेतले आणि पूर्णपणे हा किल्ला सागरी आरमारावरती उभा केला आणि तिथून पूर्णपणे इंग्रज, डच, पोर्तुगीज असतील त्यांच्यावरती जरब बसवली. हा किल्ला त्यामुळं भरपूर वैशिष्ट्याचा आहे. या किल्ल्यावरती तुम्हाला सर्जा बुरुज, दर्जा दर्या बुरुज, त्याचबरोबर खूप लढा बुरुज, नर बुरुज असे भरपूर बुरुज बरा बघायला भेटतील. त्याचबरोबर पडकोट बुरुज पण शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला बांधलेले आहेत. विजयदुर्ग किल्ला हा त्या किल्ल्यावरती तुम्हाला हेलियमचा पण शोध या ठिकाणी लागलेला आहे. या किल्ल्यावरती वास्तू म्हटलं तर सदर तुम्हाला बघायला भेटेल. त्याचबरोबर जखिनीचं मंदिर असू दे, धान्य कोठार असू दे, पाण्याचा हौद किंवा गोड्या पाण्याची विहीर असेल, जखिनीची तोफ असेल, तर त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी वास्तू बघायला भेटतील. तर स्वराज दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर सर्वांना आवाहन करते की ह्या किल्ला आम्ही जो कोल्हापूरमध्ये बनवला आहे तो तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना सांगा की हा किल्ला, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उभं केलेलं वैभव आहे ते तुम्हाला एका दृष्टिक्षेपात एका तासामध्ये कसं बघता येईल, कारण की लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना किल्ल्यावर जाऊन हा किल्ला बघणं शक्य नाही आहे, तर त्यांना एका दृष्टिक्षेपात कसा बघता येईल तो चाललेला आमचा हा उद्देश आहे. तर प्रत्येकांना ह्याच्याबद्दल माहिती द्या. धन्यवाद.
हां, माझं नाव भाऊसाहेब आवटी, मी प्रॉपर सांगलीचाच आहे. आता मी कोल्हापूरहून जेव्हा SANGLI जात होतो, SANGLI को कोल्हापूर SANGLI रोडवरती हा विजयदुर्ग किल्ल्याचा स्वराज्य दुर्गानाथ प्रतिष्ठाने जी प्रतिकृती उभा केली आहे विजयदुर्गची, ही खरोखरच बघ बघण्यासारखी आहे. युनेस्कोने जे बारा किल्ले जाहीर केलेले आहेत त्या बारा किल्ल्यामध्ये ह्या विजयदुर्गाचा पण समावेश आहे.
तर माझी सांगलीकरांना विनंती आहे की ह्या जी प्रतिकृती उभा केलेली आहे त्याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा की जेणेकरून लहान मुलांना किल्ल्याबद्दल माहिती भेटेल, शिवाजी महाराजाबद्दल आदर आणखीन वाढेल त्यांचा, आणि की जे शिवाजी महाराज आपल्यासाठी उभा करून ठेवलेले आहेत की स्वराज्य उभा केले ते कसं स्वराज्य निर्मिती केली, किती कष्ट केले, ह्या किल्ल्यातून प्रतिकृती बघितल्यानंतर समजतो. आपण जेव्हा किल्ला बघायला जातो साक्षात, पण आपण किल्ल्याचा एक एक भाग बघतो, आपण पूर्ण किल्ला बघू शकत नाही. पण ह्या ह्या प्रतिकृतीमध्ये आपण अखंड किल्ला चारही बाजून व्यवस्थित बघू शकतो. त्यातले बारकावे फार व्यवस्थित मांडलेले आहेत, दाखवले गेलेले आहेत ते प्रतिष्ठानचं. त्यामुळे ते प्रतिष्ठान लो प्रतिष्ठान कार्यकर्त्याचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की जे जे ज्यांच्यामुळे आम्हाला हा प्रतिकृती बघायला भेटली.
Bureau report, S B N Marathi, Sangli.